नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या ज्ञानविज्ञान योगाचा म्हणजेच सातव्या अध्यायाचा अकरावा श्लोक तसंच ज्ञानेश्वरीमधील त्याबद्दलच्या ओव्या आज आपण साध्या सोप्या मराठीमध्ये समजून घेऊया. बलं बलवतां चाहं कामरागविवर्जितं धर्माविरुद्धो भूतेषु कामोऽस्मि भरतर्षभ. अरे भरतश्रेष्ठ अर्जुना, बलवानांमध्ये काम म्हणजे अभिलाषा आणि राग म्हणजे अभिलाषा पूर्ण झाल्यावर होणारा आनंद या दोन्हींपासून विरहित असणारं त्यांचं बळ मी आहे. भूतमात्रांच्या ठिकाणी असलेला धर्माला अविरुद्ध म्हणजेच धर्माला अनुसरून असलेला काम मी आहे. Sant Dnyaneshwar माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, बळिया माझी बळ ते मी जाणे अढळ, बुद्धिमंती केवळ बुद्धी ते मी. बलवान लोकांमध्ये जे अढळ बळ आहे ती माझीच विभूती आहे आणि बुद्धिवानांच्या ठिकाणी जी बुद्धी आहे ती मी आहे. भूतांच्या ठाई कामू तो मी म्हणे आत्मारामू, जेणे अर्थास्तव धर्मू थोरू होय. ज्या कामामुळं धर्माचा उत्कर्ष होतो असा प्राणीमात्रांच्या ठिकाणी असणारा काम मी आहे, असं आत्मस्वरूपाच्या ठिकाणी रममाण होणारे भगवान श्रीकृष्ण म्हणाले. एरवी काम विकाराच्या रूपानं विस्तारला असताना इंद्रियांना अनुकूल असं काम करत असला तरीही ती कर्म धर्माच्या विरुद्ध जाऊ देत नाही. जो अप्रवृत्तीचा आव्हांटा सांडूनी विधीचिया निघे वाटा, तेवीची नियमाचा दिवटा सवे चाले. कामू ऐसिया वोजा प्रवर्ते, म्हणौनी धर्मासी होय पुरते, मोक्ष तीर्थींचे मुक्ते संसारू भोगी. म्हणजे कारण की जो काम शास्त्र निषिद्ध कर्माची आडवाट सोडून शास्त्रविहित कर्माच्या राजमार्गानं निघतो आणि विधीच्या मार्गानं तो जात असताना त्याच्याबरोबर शास्त्र नियमांचा मशालजी चालतो. काम अशा प्रकारे व्यवहार करू लागला की धर्माची पूर्तता होते आणि मग संसाराचा उपभोग घेणारे पुरुषही मोक्ष तीर्थाची मुक्ती भोगतात.
जो श्रुती गौरवाच्या मांडवी कामसृष्टीचा वेलू वाढवी जव कर्मफळेसी पालवी अपवर्गी टेके. म्हणजे वेदांनी गायलेल्या थोरपणाच्या मांडवावर जो काम विश्वाची वेल अशी चढवतो की तिच्यावर येणारी कर्माची पालवी फळांच्या भारानं ओथंबून शेवटी मोक्षावर टेकते, असा नियमन केलेला आणि प्राणीमात्रांच्या उत्पत्तीस कारण असणारा जो काम तो मी आहे. आता प्रत्येक पदार्थाचं नाव घेऊन किती म्हणून सांगावं? जेवढे म्हणून पदार्थ आहेत ते सर्व माझ्यापासूनच कार्यरूपाला प्राप्त झाले आहेत असं तू समज अर्जुना. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. बलं बलवतां चाहं कामरागविवर्जितम् धर्माविरुद्धो भूतेषु कामोऽस्मि भरतर्षभ. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडे प्रार्थना. हां, तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा आणि A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.